सर, पहिल्यांदा शेखर भाऊ तुमचं आणि तुमचे बंधू jaykumar gore दोघांचंही अभिनंदन, कारण फार मोठा विजय आहे.
हो.
मी गेल्या कित्येक दिवस तुमच्यावर म्हणजे जयाभाऊंवर टीका करत होतो, परंतु ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या मान्यच केल्या पाहिजेत.
हं.
तुम्ही विजय मिळवला तो तेवढा सोपा नव्हता.
हां.
तर तुम्हाला काय काय कारणं दिसली याच्यामध्ये की एवढा मोठा विजय मिळण्यामागे?
हां. ऍक्च्युली ह्यात कसं झालं, राष्ट्रवादी तर जागेवर राहिली, त्यांची पाठीमागच्या 89,000 मतं होती प्रभाकर देशमुखांना, आता ती काहीतरी 91-92 झाली काहीतरी.
हां. हो. हां.
आणि ह्यात मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना असेल, शेखर गोरेंची मदत असेल आणि जयाभाऊंनी केलेले कामाचे असं संमिश्र हे झालेलं आहे.
हो. हो. हो.
आणि सगळ्यात महत्वाचं की प्रभाकर देशमुखला डावलणं आणि शेखर गोरेंना डावलणं, मला शब्द दिला, मी ते रान उठवलं बऱ्यापैकी.
बरोबर. हं. हं.
पण सगळ्यात महत्वाचं की राष्ट्रवादीनं मला 3 वेळा शब्द देऊन पण त्यांनी विचारच केला नाही.
बरोबर. हो. हो. बरोबर.
तर सगळ्या ह्या 2-3 गोष्टी महत्वाच्या आहेत.
मला या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये जे जयाभाऊंची म्हणा किंवा तुमची जी चांगली जाणवलेली गोष्ट अशी की तुमची रणनीती फार परफेक्ट होती. म्हणजे कार्यकर्त्यांना तुम्ही चांगलं बळ दिलं, कार्यकर्ते फार चांगले आहेत. म्हणजे हे जे काय मी टीका करतो ते 7-8 लोकं सोडली तर कार्यकर्ते फार चांगले आहेत. तर हे तुम्ही कार्यकर्त्यांना कसं हे केलं?
कार्यकर्ते
म्हणजे मला फक्त रणनीतीमुळे जयाभाऊ असतील, तुम्ही असाल, तर माझं म्हणजे मनपरिवर्तनच झालंय. तर ही रणनीती काय?
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, कार्यकर्ते ज्या आमदार असल्यामुळे तर कार्यकर्ते त्यांनी सांभाळलेलेच आहेत, सत्ता परत स्वतःच नाव ते सांभाळले.
हां. हां.
पण मी जेवढ्या लोकांना जेवढं मला शक्य असतं मदत करत असते, त्याच्या माध्यमातून पार्टी मी जीवन ठेवली होती.
बरोबर. बरोबर.
आणि पाठीमागच्या 38,000 मतं मला पडली होती.
मग तीच 38,000 इकडं आली का?
आणि
म्हणजे जे आता जे वाढलेले दिसतात.
38,000 मतं पण मला मानणारी मतं पण सगळी आली.
हां.
आणि बऱ्यापैकी काय झालं माहितीये का, राष्ट्रवादीनं प्रभाकर घारगेंना उमेदवारी देऊन
हां.
आणि शेखर गोरेंना डावलून काय झालं की राष्ट्रवादी बऱ्यापैकी प्रवेश खटाव तालुक्यात माझ्याकडे केला.
हां. हां.
खटाव तालुक्यात कितीतरी प्रवेश दिवसातनं 20-20 22-22 प्रवेश व्हायचे.
हं. हो.
बघितलं असेल ते
हो.
पोस्ट बघितलं असतील किंवा अजून क्लिप बघितलं असेल तर बघा, बऱ्यापैकी खटाव तालुक्यातल्या लोकांनी
हं. हो. हं.
maan तालुक्यातल्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीच्या लोकांनी प्रवेश केला.
बरोबर.
ज्याला जायचं नाही ते माझ्याकडे बऱ्यापैकी त्यांनी प्रवेश केला.
अच्छा.
आणि शेवटी कसं आहे माहिती आहे का, ही जी prabhakar gharge प्रभाकर देशमुख म्हणत होते भाऊभाऊ एक आहे, तर मग भाऊभाऊ एक हे दाखवून दिलं.
हो.
आता थोडा एवढा दिवस तुषार शेठ तुम्हाला माहित आहे का, या लोकांना सदाशिव पवारांना माझ्या भावाच्या विरोधात उभं केलं, जिल्हा बँकेला माझ्या विरोधात त्यांचं पोरगं उभं केलं, सख्या भावाच्या विरोधात अख्खी राष्ट्रवादी मिलेली जिवंत केली.
<laughs> अच्छा. हो. हो, हो. हो. हं. हं.
त्यांनी कधीच कधीच माझ्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर, कधीच राष्ट्रवादीने मला दोन वेळा फसवलं, परत आत्ता फसवलं.
हं. हं.
माझ्या मुलाला शपथ घेऊन सांगितलं की का मलाच पवार साहेबांनी शब्द दिला तरी पण तो पाळला नाही.
हं. हं.
प्रभाकर देशमुखांनी जसं मला प्रभाकर देशमुखांनी 2019ला साईडला केलं, प्रभाकर देशमुखाला दिले, तसंच 2024ला प्रभाकर देशमुखांना साईडला करून प्रभाकर गार्गेंना दिलं.
बरोबर.
कसं आहे पवार साहेब ठीक आहे, नीती पवार साहेब खूप मोठं नेतृत्व आहे, ठीक आहे हो, पण किती दिवस लोकांना तुम्ही असं फसवणार आहे, किती दिवस लोकांना तुम्ही शब्द देणार आहे, पाळणार नाही.
हं. हं.
आणि की एखाद्याने राष्ट्रवादी जिवंत केली त्याच्यावर तुम्ही बोलणार आहे का नाही, त्याला काय ताकद देणार आहे का नाही, त्याला मदत कधी करणार आहे का नाही, तर बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर. हं.
आणि मला शब्द दिला आमदारकीचा, तुम्ही क्लिप पण बघितली असेल
हो.
फडणवीस
हं, हं. हं. सर सर आवाज ब्रेक झाला जरा परत सांगा ना. तुम्हाला जे आता मी
विधानमंडळावर घेणारा ह्या गोष्टीचा पण इफेक्ट झाला.
नाही, नाही, मी त्याकडेच येणार होतो, तुमचा आवाजच आला नाही. म्हणजे आता तुम्ही इतका म्हणजे भाऊंना मदत केली, विजय चांगला झाला, महाराष्ट्रात BJPच्या भरपूर सीटा लागलेल्या आहेत आणि देवेंद्र भाऊंनी तुम्हाला शब्द दिला होता. मला वाटतं लवकर पूर्ण होईल तो आमदार.
100% पाळणार. आणि मला आतापर्यंत त्यांची माहिती आहे, जेवढी माहिती आहे ती सांगते की आतापर्यंत दिलेले शब्द त्यांनी पाळलेत.
हं. बरं.
आणि ते मला व्हिडिओ क्लिपद्वारे दिलेला आहे, तो प्रूफ आहे.
हं.
त्यामुळे असं टाळतील असं मला नाही वाटत 1%.
आणि जयाभाऊंना जर मंत्रिपद मिळालं तर कुठलं खातं मिळावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, कृषी मिळावं असं वाटतं.
अच्छा. बरं.
आपल्या इकडं बऱ्यापैकी आता काही 70% आले पाणी, आणि 70% पाणी आलंय आणलं, आणि 30% जी मदत केली ती लोकांना टँकरच्या माध्यमातून शेखर गोरेनेच केली ना.
हं. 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 होय, होय. बरोबर आहे.
नाही केलं.
हो.
त्या लोकांनी भाऊ एक आहे ती मराठा समाज मराठा समाज, त्या दोनच गोष्टी यांनी राजकारण केलं, बाकी काय नाही,
हो. हं. इथं ओबीसी विरुद्ध मराठा असं काय झालेलं दिसतंय का?
बाकी काहीच केलं
नाही ना तेवढं काय?
नाही ना. प्रभाकर देशमुखांच्या वेळेस झालं होतं, प्रभाकर देशमुखांच्या वेळेस झालं.
अच्छा.
यावेळेस प्रत्येक वेळेस ते बोलतेच होतं.
अच्छा. आता मागच्या वेळी प्रभाकर देशमुख होते त्यावेळी जयाभाऊंना काहीतरी.
मला एक सांगायचं, तुम्ही तुमची कास्ट कुठले तुषार?
हो. नाही, आज पत्रकाराला कुठली कास्ट असते? जे खाजगी आहे ते आहे आपले.
नाही तरी पण सांगा की एक माणूस म्हणून सांगा, माणूस म्हणून सांगा.
नाही, माझी धनगर कास्ट आहे आणि माझ्या कास्टमधले सगळे लोक तुमच्या जयाभाऊंच्याच मागे आहेत.
आता मला सांगा, मला एक सांगा आता, मी माळ्याचं आहे. हा ऐका की, मी माळ्याचं आहे, जयाबा माळ्याचं आहे, तुम्ही धनगराचं.
हो. हं.
माळ्याचे मतं किती आहेत माहिती आहे का? 22-23 हजार.
अच्छा. बरोबर.
धनगराचे त्याच्यापेक्षा जास्त आहे, तुम्ही मराठीत जास्त आहे त्यापेक्षा, पण माझ्या बरोबर असणारे मराठा समाजाचे जास्त आहे तो.
हं. हो, आता आमचं अख्खं गाव तुमच्या मागे आहे, ते मराठाच.
अहो, जो ज्या उमेदवाराने bjpचं काम केलं लोकसभेला त्याला तुम्ही उमेदवारी देताय विधानसभेला ह्याची तुतारीची, हे कितपत लोकांना पटलं हो?
हां. हो. हो. बरोबर आहे.
आणि जसं मला माझ्यावर अन्याय झाला 2019ला की मी उभी केली राष्ट्रवादी प्रभाकर देशमुखाला, तसं मग प्रभाकर देशमुखाने 5 वर्ष राष्ट्रवादी सांभाळली 2019 ते 24 आणि प्रभाकर गार्गेनं आणलं.
हं. हो. हं. हं.
काय वेगळं काय केलं?
बरोबर.
तेच केलं. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगू का, ह्यो तुम्हाला बोललो होतो की रामराजे राजकारणात जोपर्यंत जिवंत आहे का नाही तोपर्यंत माणमध्ये maan khatav मध्ये राष्ट्रवादीचा आमदार कधीच होणार नाही.
हं. हं. हं.
मी कितीतरी वेळा बोललोय.
अच्छा.
आणि ह्यो कॅन्सरच आहे, खरंच कॅन्सर आहे. लोकांनी काढून टाकला तो. satara जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेनं, स्वाभिमानी नेत्यांनी त्याला काढून टाकला हो या रामभाऊला,
हं. अच्छा. त्यांची सीट गेली तिकडची, काय वाटतं त्याविषयी?
खरंच काढला. हा काय, अहो तुम्हाला सांगू का, आम्ही सगळ्यांनी ताकद लावली, जयाभाऊने लावली होती, रणजितदादांनी लावली होती, मी लावली होती ताकद.
त्यांची सीट गेली तिकडे फलटणमध्ये. एक धनगर आला तिथं. हं. हं.
आम्हाला ह्याचा कार्यक्रम करायचाच होता.
अच्छा.
हो पण बोलतो मी, त्यांनी लय त्रास, खूप त्रास दिला हो मला.
हं, हं, हं. हं. बरोबर.
माझी उमेदवारी खरी कट करायला तेच कारणीभूत आहे.
बरोबर.
तुतारी लढलो असतं तर काय झालं असतं?
काय झालं असतं तुम्ही समजा तुतारीचं तिकीट तुम्हाला मिळालं असतं किंवा प्रभाकर देशमुखांना?
जोरात झाली असती, जोरात झाली असती. आता त्याच्या बोलून उपयोग नाही, पण जोरात झाली असती.
बरोबर.
मी एक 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 लोकांना असे साईडला केलं, एक एक लोकांना फसवत गेला.
हं. हं.
आणि माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पण खूप चांगली झाली
अच्छा.
आणि ती कंटिन्यू होईल असं.
सर, आता शेवटचा प्रश्न विचारतो की आता हे चौथ्यांदा यश मिळालंय भाऊंना, तुम्हालाही आमदारकी मिळेलच, तर पुढचा मानचा विकास कसा असेल? म्हणजे आता यापूर्वी जो विकास झाला त्याच्यात लोकांनी काही चांगल्या गोष्टी दाखवल्या, कोणी निगेटिव्हिटी शोधली, पण तुम्ही ह्याच्यातून कसं पुढे जाल? म्हणजे
मी आमच्या दोघांची जी स्पर्धा होती ना आतापर्यंतची, की बाबा संघर्ष होता, पण आता जे आमचा संघर्ष असणार ते विकास कामासाठी असेल.
हं. बरोबर.
कमी जास्त जयभावनी केली, मी केली कामं, त्यातनं विकास काम काय राहणार नाही याची 100% गॅरंटी घेणार आम्ही दोघं पण.
हं. बरोबर. म्हणजे आता अनेक असे विषय आहेत की म्हणजे तुम्ही कामं केली, पाणी, शेती, हे लोकांच्या जीवनमरणाचे जे विषय आहेत त्याच्यात तुमचं लक्ष होतं.
हा
पण अनेक गोष्टी अशा आहेत की म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे शिवाजी महाराजांचे भरपूर किल्ले आहेत, तिकडं दुर्लक्ष झालेलं आहे.
हा हा
संताजी दानाजींची समाधी आहे, तिकडं प्रतापराव गुजरांचं गाव आहे, तो विषय आहे. आता शेती असेल तर शेतीमधली एखादी.
मध्ये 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 महाविकास आघाडी सरकार आलं, आता भाजपचं आलं ना, आता भाजपचं बहुमत सरकार असल्यामुळे कामं करायला खूप सोपं जाईल.
हं, हं, बरोबर.
बहुमतात सरकार नसल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत होते पहिले.
हो, बरोबर.
महाविकास आघाडीचं आलं, परत ते गेलं, परत शिंदेसाहेब इकडं आले, अजितदादा आले, अशा सगळ्या गोष्टी घडल्यामुळे कामं बरीच राहिली आणि ते होऊन जातील.
हं, हं.
आता बहुमत चांगलं झाल्यामुळे होईल ते.
हे म्हणजे मला एक जाणवलेली गोष्ट अशी, म्हणजे maan khatav च्या अनुषंगाने विकासाच्या, की तुम्ही काय किंवा जयाभाऊ काय, जे उच्च विद्याविभूषित लोक आहेत ना, म्हणजे मुंबईत असतील, अगदी फॉरेनला जगभरात असतील, भरपूर लोक आहेत असे, उद्योजक असतील, तर ह्यांना आपण कधी जोडण्याचा प्रयत्न नाही केला? म्हणजे त्यांच्याकडनंही आयडिया मिळू शकते, फंड बी मिळू शकतो, म्हणजे तर तर हे.
बरोबर. तुम्ही ते आता प्रभाकर काय म्हणतात की आम्ही सुशिक्षित नाही,
हॅलो. हां.
रिटायर IAS officer आहे, IPS officer आहे, काय आम्ही सचिव होतो, मी बऱ्याच गोष्टी कलेक्टर होतो सुरुवातीला.
हं, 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 हं.
त्यांना माहित नाही की jaykumar gore पण ग्रॅज्युएट झालेले आहेत, BA झालेले आहेत, बॅचलर ऑफ आर्ट झाले आहेत, मी BSc झालोय, केमिस्ट्री विषय होता थर्ड इयरला. ह्या सगळ्या गोष्टी ते विसरून गेलं.
त्यांनी BA केलंय का हो? कारण ते मी कुठेतरी वाचलं होतं की त्यांनी 14वीपर्यंत.
मी BSc केले केमिस्ट्री.
नाही नाही, तुम्ही नव्हे, त्यांनी 14वीपर्यंत मी एका ठिकाणी वाचलं होतं.
नाही ना, BA केलंय, BA पूर्ण आहे त्यांचं.
बँकेला वेगळंच काहीतरी वाचलं होतं वेगळंच.
नाही, BA पूर्ण झालं त्यांचं. वाटलं तर मी तुम्हाला पाठवेन एखाद्या दिवशी.
नाही नाही, एवढ्या छोट्या ह्याच्यात जायची गरज नाही.
तुम्ही
आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का,
हो.
प्रभाकर देशमुखांनी ज्यावेळेस राजकारणात आले प्रभाकर देशमुख, त्यावेळेस त्यांनीच विष पेरले हे की मराठा समाज, मराठा समाज.
हं, हं. अच्छा.
आणि मग मराठा समाज आमच्या सभेला येतो त्यावेळेस आम्ही हातवर करून सांगा म्हणतो की कुठल्या समाजात, तर 70% लोक कुठं येतात मला.
हं.
आणि सगळ्यात जास्त विष पेरलं प्रभाकर देशमुखांनी.
अच्छा.
तुम्ही हे मांडलं पाहिजे होतं. तुम्ही काय झालं माहिती का तुषारराव, खरं सांगा की तुम्ही प्रभाकर देशमुख काय तुमचं रिलेशन असेल मला माहित नाही, पण काय असू दे की मला काय मला बोलू दे ना की बाबा मी काय बोलायचं ते बोलतो, फक्त मला बोलून द्या.
हं, हं. नाही, नाही, नाही. बरं का सर. हां, बोला. बोला, बोला. हो.
तुमच्या दोघांचं काय असं रिलेशन आहे की तुम्ही त्या भावावर टीका करायला पाहिजे, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही काय त्यांच्या मायनस पॉईंट मांडले पाहिजेत, पॉझिटिव्ह पण मांडले पाहिजेत, तरच ते त्या गोष्टी साधतात किंवा विकास होतो, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे.
हं, हं. बरोबर.
पण काय होतं की एकेरीच चाललं होतं, ते थोडंसं मला आवडलं नाही. मी तुम्हाला मध्ये बोललोच पण एकदा की तुम्ही माझ्यावर पण टीका करा, प्रभाकर देशमुखांच्यावर टीका करा.
हो, हो, हो.
प्रभाकर देशमुख काय काम करतात, त्यांनी किती लोकांना नोकऱ्या लावल्या
बरोबर. हं.
आणि किती कारखाने त्यांनी काढले ते पण सांगू द्या.
नाही, नाही. नाही, नाही. सध्या तर ते कुठल्या पदावर नाहीत ना आता. पण पण तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
पदाव नाही, पदाव होते ना, पदाव नव्हते का ते?
प्रश्न विचारले पाहिजे. नाही, नाही.
अहो एवढ्या मोठ्या पदावर होते, शासकीय पदावर होते ना ते, किती लोकांना नोकऱ्या लावल्या,
नाही, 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 नाही. नाही, नाही. ते जलसंधारण हां. तर आता ते ते नाही मला माहीत.
किती लोकांना नोकऱ्या लावल्या तेवढं सांगा.
फक्त मला एवढंच माहीत आहे, की त्यांनी बंधारे तेवढे आणले होते भरपूर शेवटच्या टप्प्यात ते ज्यावेळी हे होते आणि आणि रायगडचं एक चांगलं काम केलं.
हा, बंधारे आणले होते की ठीक आहे, जिथं आणले होते तिथं आम्ही मान्य करतो, जिथं आणले होते तिथं तुषारराव मी मान्य करतो.
हे 2 कामं मला माहीत आहेत. हं, हं,
पण जेवढं मोठे एवढ्या मोठ्या पदावर होते त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसला आमदार वेटिंगला असायचे, त्या पदाचा वापर करून आपल्या maan khatav काय केलं असं बोटा मोजण्यासारखंच आहे.
हं. हो. अच्छा. हं.
बघा ना, ते आता कसं झालंय माहितीये का, तुम्ही गॉगल घातलाय काळा, त्यामुळे तुम्हाला ते प्रभाकर देशमुख दिसत नाही.
हो. नाही, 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 नाही. तसं नाही. ऐका साहेब. नाही, नाही. ऐकून घ्या. नाही, नाही. हे बघा.
अरे माझा तुम्हाला खरं सांगू का, आज ऐका ना, माझा खरा राग, मी राष्ट्रवादी माझ्या सख्या भावाच्या विरोधात मेली राष्ट्रवादी जिवंत केली, त्या ठिकाणी प्रभाकर देशमुखांनी मला आमदार होऊन दिलं नाही.
अ, हं. अ, हं. हो.
आणि तेच मला काय ते बाबा एक म्हणतात का नाही, खरं त्यांची एवढी किव येते ना, असं वाटतं की हे म्हणजे ह्यांचा DNA check केला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
कधी तुम्हाला वाटलं बाबा एकायचे, आणि आता एक एक दाखवून दिलं ना, 38,000 मतं, 45,000 मतं माझी वाढली ना, या भाऊची मतं माझी मतं वाढली ना.
हो. हं. हं. बरोबर. हं. हं. नाही, नाही. काय आहे, ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या चांगल्याच हे केल्या पाहिजेत, म्हणजे कौतुक केलं पाहिजे आणि आणि
आता कधीच मी तुम्हाला सांगू का, लाडकी बहीण योजना आम्ही कंटिन्यू, मी जयाभाऊला सांगितलं की बाबा लाडकी बहीण योजना बंद पडून द्यायची नाही, या गोष्टीचा पण इफेक्ट आपल्याला चांगला झालाय.
हो. हं.
बरोबर. तर ते जे तुम्ही जे बोलला ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना साहेब,
आणि आम्ही तुम्ही कधी कधी म्हणता की दादागिरी करता, कधी आम्ही कोण मारले? एक उदाहरण द्या.
ऐका ना, ऐका ना सर, ते मी थोडंसं ते खुलासा करतो.
हा
तुम्ही जे बोलला ना, ते काय झालं होतं, त्या मायणी कॉलेजचं ते ईडीचं प्रकरण झाल्या मी तोपर्यंत गावीच नव्हतो.
हा हा
ते ज्या दिवशी झालं त्यावेळी मग मी मुंबईवरून आलो, की मला ते वाईट वाटलं की अरे, आणि पत्रकारांना म्हणजे त्यांना कुणीतरी बाजू घेतली पाहिजे ना.
हा हा.
आणि राहता राहिला प्रभाकर देशमुखांचा विषय, ते थोडंसं त्यांचे आणि माझे विचार जुळतात.
नाही ना, बाजू घे.
म्हणजे जे माझ्या डोक्यात आयडिया असतात ते बरोबर त्यांच्याही डोक्यात असतात. त्याच्या पलीकडे माझं आणि त्यांचं काही नाही. मी त्यांच्या बी म्हणजे <laughs> विरोधात बातमी नाही कधी केली, पण नाराजी जे ज्या गोष्टी पटल्या नाहीत ते मी व्यक्त करतो. आणि बाकी आणि माझं जे ऐका ना, बिझनेस वगैरे आहे ना, बिझनेस वगैरे माझं सगळं मुंबईत आहे.
प्रभाकर देशमुख आणि हा बोला बोला. हा
मी तिथून कुणाचे चाराने घेतले नाहीत. नाहीतर मग मी ह्यांना प्रभाकर घारगेंना ठोकलंच नसतं. <laughs>
नाही नाही, प्रभाकर घारगेंना तसं ठोकाय तुमचं काय कारण नव्हतं ना की बाबा prabhakar gharge हे कुणाच्या मेंढ्यात पण नसतात, हो भानगडीत पण नसतात आणि विकास कामात पण नसतात.
उलट माझं साहेब नुकसान झालंय तुम्हाला. हं, हं, हं. नाही नाही नाही, तिकीट चुकीच्या व्यक्तीला नाही नाही, तिकीट चुकीच्या व्यक्तीला दिलं आणि तिकीट मिळाल्यानंतरही त्यांनी रणनीती व्यवस्थित आखली नाही असं.
पण मला आता सांगा, ऐका की प्रभाकर देशमुखांनी मी माझ्या भाषणात प्रत्येक भाषणात प्रभाकर देशमुख बद्दल मी चांगलंच बोललो.
हो. हो.
प्रभाकर देशमुखांनी राष्ट्रवादी 5 वर्ष सांभाळली, त्यांना पण लात मारली, आणि ज्याला शब्द दिला पवार साहेबांनी त्याला शेखर गोरेला पण लात मारली.
हं,
आणि ज्यांनी 2014 ते 19 राष्ट्रवादी जिवंत केली त्याला पण प्रभाकर देशमुखांनी आणि पवार साहेबांनी लात मारली.
हं, हं, हं,
त्यावेळेस ती नियत त्यांच्यावर आली ना परत 2024 ला आलं ना ते.
हं. बरोबर. बरोबर. मान
मी कष्ट केलं की नाही 12 वर्ष, तर 12 वर्षाचं माझं संघर्षाचा विजय.
हं, हं, बरोबर. maan khatav.
मी कधीच कोणाला मारलं नाही. तुम्ही म्हणत होता ना मारलं, कधीच कोणाला मी हात पण लावला नाही.
नाही नाही, कुठं म्हणलं. नाही नाही, मी नाही म्हणलं. मारामारी झाली होती.
तुम्ही माझं भाषण तुम्ही ऐका, माझे भाषण ऐका.
<chuckles> हो, हो. हं,
मी कधीच सुरुवातीला होतो टार्गेट, ठीक आहे, सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस राजकारणात नव्हतं त्यावेळेस होतं थोडं, ते मॅच्युरिटी नव्हती किंवा काय असेल त्या गोष्टी.
हं, हं. हं.
पण मी राजकारणात आल्यापासून तुम्ही ज्या ज्यावेळेस मला भेटला मी कधी वाईट बोललो तो
हं. नाही नाही नाही, कधीच नाही. कधीच नाही.
माझ्या तोंडातून कधी मी उलट तुम्हाला भेटायचा एकदा प्रयत्न पण केला.
हं.
मी त्या इलेक्शनच्या मी नाही का म्हणलं तुषारराव आपण भेटूया, तुम्ही म्हणलं मला वेळ नाही, मी म्हणलं भेटूया.
हो, हो. हां, नाही.
कसं कसं होतं माहिती आहे का की टीका करायला पाहिजे हो, आपण एवढी टीका नको की लोक काय म्हणायला लागले की अरे प्रभाकर देशमुखने सांगितलं म्हणून करा, असं झालं ना, शिक्का पडला ना तुमचं नॉलेज एवढं चांगलं आहे, ऐका,
हं. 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 नाही, नाही, नाही. मला नाही, नाही. कुणाचा काही शिक्का जरी पडला ना, तरी तुम्हाला माझा स्वभाव माहीत आहे आणि सगळ्यांनाच माहीत आहे, की मी कधीच कुणाचं ऐकून करत नाही.
तुमचं नॉलेज एवढं चांगलं आहे, तुमच्या नॉलेजचा फायदा रियालिटी मांडाय करायला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
अजूनही आमचं काय नाही बाबांचं, जरी आम्ही एक झालं असलं का नाही तरी आम्ही आमच्या दोघांचा पण ग्रुप वेगळा असणार आहे.
हो.
ती भाजपमध्ये माझा ग्रुप वेगळा असेल, जयाभाऊचा ग्रुप वेगळा असेल, आमच्या दोघांची पार्टी जरी एक असली तरी मला मानणारा, जयभाऊला मानणारा ग्रुप आम्ही कधीच एकत्र नाही येणार आहे.
हं. हं.
पक्ष आमचा एक असणार आहे,
अच्छा. हां, मग तुमचे मात्र ग्रुप वेगळे.
कधीच नाही असणार. हा, म्हणजे ग्रुप आमचा वेगळाच असणार आहे की बाबा ग्रामपंचायतीला याला ग्रुप आमचा वेगळा असणार आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला इथून पुढे दिसतील कितीतरी लोक राष्ट्रवादीचे शेखर गोरेकडे प्रवेश करतील.
हं. अच्छा.
आता आता कुणाला थांबवायचं त्याला थांबवू द्या.
हं, हं.
मी कधीच कोणाचं वाईट केलं नाही. आणि
हं.
नीतीनं तुम्हाला माहित नाही राष्ट्रवादी किती लोकांनी प्रवेश shekhar gore.
हं, हं. बरोबर.
मी कधीच वाईट, माझ्यावर एवढ्या लोकांनी यांनी अन्याय केला माझ्या राष्ट्रवादीनं, प्रभाकर देशमुखांनी.
हं.
नगरपालिकेत उपनगराध्यक्ष करतो म्हणून त्यावेळेस पण फसवलं.
हं.
किती वेळा फसवणार. आणि राष्ट्रवादी हे तुम्हाला सांग का, पवार साहेब मोठे नेते आहेत, पण पवार साहेब काय झाले माहिती आहे का, त्यांना कुठं
हं. हं. हं.
दिसत नाही.
काय काय? हॅलो.
त्यांच्या घरातले दोघं काय म्हणत तरुण पिढीशिवाय दुसरी तरुण पिढी दिसतच नाही त्यांना.
हं, हं, हं. नाही नाही, काय झालं, आवाज ब्रेक झाला, त्यामुळं तुम्ही काय मुद्दा म्हणला?
हा ना.
पवारसाहेब हे मोठे नेते आहेत पण.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.